Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
मदनवाडीच्या पुलाखाली गर्भवती महिलेच्या कुजलेल्या अवस्थेत घावलेल्या मृतदेहामुळे खळबळ, घातपाताची शक्यता. भिगवण ते बारामती या राज्य महामार्गावरील मदनवाडी येथील पुलाच्या खाली एका महिलेचा अंदाजे वय 30 ते 35 वर्ष वयोगटातील मृतदेह कुजलेल्या अवस्थेत व चादरीत गुंडाळून आढळून आला आहे. हा मृत्यू काल दिनांक 23 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारनंतर उघडकीस आला. धक्कादायक बाब म्हणजे सदरील महिला ही 7 ते 8 महिन्यांची गरोदर असल्याची माहिती समोर येत आहे. गर्भवती असल्याने प्राथमिक दृष्टीने सदरील प्रकार पाहता खुनाचा प्रकार असल्याचे वाटत असून त्यामुळे पुढील तपासासाठी भिगवण पोलिसांपुढे खूप मोठे शर्थीचे प्रयत्न असणार आहेत. भिगवण पोलिसांना माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेतली व पुढील तपास व यंत्रणा चालू झाली. सदरील घटनेमध्ये महिला 6 ते 7 महिन्यांचे गरोदर असल्याने तसेच तिला चादरीमध्ये गुंडाळून पुलाखाली अंदाजे 5 ते 6 दिवसांपूर्वी टाकण्यात आल्याने खूप मोठा संशय व्यक्त केला जात आहे. सदर महिलेची अजून ओळख पटलेली नाही. ओळख पटल्यानंतर पुढील अधिकचा तपास भिगवण पोलिसांच्या वतीने होऊ शकतो. तसेच महिलेची ओळख पटविण्यासाठी महिलेच्या हातावरती रविराज असे लिहिलेले आहे. या आधारे भिगवण पोलिसांच्या वतीने परिसरामध्ये ओळख पटण्यासाठी माहिती गोळा केली जात आहे. माहिती कोणाकडे असल्यास भिगवण पोलिसांशी संपर्क करण्याचे आवाहन देखील यावेळी करण्यात आले आहे. Vishwa 24 न्यूजसाठी इंदापूर प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच महत्त्वाच्या अपडेट जाणून घेण्यासाठी Vishwa 24 News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
टाकून गेले बरेच.
होय का? मर्डरच आहे म्हणायचं.
खोलणार खोलणार, ओळख पटवण्यासाठी करणार, जागेवरच करणार ते.
आधार कार्ड घ्यायची आणि या उद्या या उद्या.
आधार कार्ड घ्यायची मग आहे, मग जमतंय.
अयो हे पडताल मला खिडक्यात.
कंडक्टर जाऊ द्या.
बेल मारू मारू बघत येत.
बेल मारू मारू बघत हा, बेल मारू मारू बघत.
आधी नव्हतं, जेव्हापासून कळलं खरं बॉडी तेव्हापासून वाचायला.
वर नव्हतं येत.
नाही नाही, आता
आता कुमाट वास निघलाय, हवा बंद झाली ना.
काय?
घेऊन यावं लागेल, घेऊन यावं लागेल मला. त्यांनी तुला तयारी करून होते बरोबर. ए भाऊ, गाडी काढ, गाडी.
कोण नेमकं लेडीज आहे का त्यांचं? हा, हल्लो तू हल्लो. हातपाय बांधून टाकले का?
हा.
पूर्ण प्लॅन मध्ये आली. रगा रगा रगेमध्ये गुंडाळले मला, पूर्ण प्लॅन मध्ये आले, फार बांधून बिजून आले.
गाडी थांबू नका तिथं. गाडी नका थांबू.
गाडीच आहे की दोन पायाची?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.